माजी सभापती दिलीप जाधव यांनी हा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला. हो, सोनिया गांधीला भ्यावं लागतं असं म्हणतात ते, त्यामुळे तुम्हाला मान सन्मान आहे. बंधू मित्रवर्य माजी सभापती दिलीप जाधव यांनी हा संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित केला. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय संजीव राठोड, तद्वतच Maharashtra प्रदेशचे सचिव जयश्रीताई शेळके, राष्ट्रवादीचे नेते.
भाऊ, तुमचा प्रचार कसा सुरू?
प्रचार चांगला सुरू आहे, जसा असायला पाहिजे तसा आहे, त्याहीपेक्षा चांगला आहे. इतर उमेदवारापेक्षा प्रचारामध्ये आम्ही फार पुढं आहोत.
भाऊ, सत्ताधारी पक्षाचे जे मुख्यमंत्री असो किंवा जे नेते असो, ते मोदींचं नाव घेऊन मतं मागताय. मोदी लाट आपण कशी काटणार आहे, कसं समोर जाणार?
मुख्यमंत्र्यासारख्या जबाबदार माणसानं ज्यावेळेस एखाद्या उमेदवाराच्या प्रचारासाठी संबंधित लोकसभा मतदारसंघात जातात त्यावेळेस त्या उमेदवाराच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला जातो. त्यानं केलेल्या त्या कॉन्स्टिट्युन्सीमधल्या कामाचा पाढा त्यांनी वाचला पाहिजे की यांच्या पाच वर्षाच्या म्हणा, आताच्या खासदार तर पंधरा वर्षापासून आहे, यांनी यांच्या कार्यकालामध्ये काय केलं. नुसतंच रेल्वे स्टेशन रेल्वे थांबली शेगावला म्हणजे झालं असं तर नसतं, परंतु त्यांनी त्यांच्या नावावर मतं मागण्याऐवजी मोदीजींच्या नावावर निघतात. आपण जर बारकाईनं जर जिल्ह्यात फिरणारे रथ पाहिले, त्यांचे प्रचार रथ, तर आपल्या मतदारसंघामध्ये मोदी उभे आहे का प्रतापराव हेच समजत नाही. मोदीजींचा फोटो अतिशय मोठा आहे आणि यांचं त्यांच्या वन फोर्थ आहे.
भाऊ, विरोधकांकडून आपला कारसेवकाचा व्हिडिओ व्हायरल केला जातो आहे आणि मुस्लिम जे मतदार आहे त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण केला जातो आहे, काय म्हणणार?
निश्चितपणे मलाही कोणीतरी तो दाखवला. आज मी इक्बाल चौकामध्ये आमच्या सगळ्याच मुस्लिम बांधवांसोबत एक बैठक केली. बाहेर आपल्या सज्जाद भाई, आपले माजी नगराध्यक्ष, त्यांच्या घरी केली. बाहेरही इक्बाल चौकामध्ये अत्यंत चांगला खेळीमेळीनं मुस्लिम बांधवासोबत चर्चा झाली. मी निश्चितपणे नव्वद सालच्या कारसेवेमध्ये गेलो होतो. मी राम भक्त होतो आणि आहे सुद्धा. मी गेलो, त्यांना सांगितलं, पण तदनंतर जे काही त्यांच्या मनामध्ये संदेह निर्माण केला गेला तो बाबरी मस्जिदच्या पतनामुळे, पण ती ब्याण्णवला त्याचं पतन झालं होतं, नव्वदला काही तसं काही झालं नव्हतं. आणि मी राम भक्त म्हणून गेलो होतो, मुस्लिम विरोधक म्हणून निश्चितच गेलो नव्हतो. आणि मग माझी सेक्युलर प्रतिमा मुकुलजी वासनिक यांनी ज्यावेळेस मला जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण बांधकाम सभापतीपद दिलं, अनेक उर्दू शिक्षकांच्या बदल्यांचा प्रश्न असेल, अनेक उर्दू शाळांचा प्रश्न असेल, अनेक कब्रस्तांच्या कंपाऊंडचा प्रश्न असेल, तोही त्यावेळेस मी केला. त्यानंतर जिल्हा परिषद अध्यक्षपद मुकुलजींना मला त्यावेळेसच दिलं. मुकुलजी तर हार्ड कोअर काँग्रेसी आहेत, त्यांच्या ठाई ठाई संविधान त्या ठिकाणी बसलेलं आहे. मी जर कुठेतरी अशा जातीवादी भूमिकेचा असतो तर त्यांनी मला लाल दिवा हा सर्वोच्च सन्मान दिलाच नसता. म्हणून कुठेतरी आजही माझ्यासाठी कित्येक रोजे राखल्या गेले, कित्येक ठिकाणी मस्जिदमध्ये दुवाई केल्या गेली. आता सध्या आपल्या जिल्ह्यातले अनेक लोक अजमेरला दर्ग्यावर चादर चढवायला गेले, ते व्हिडिओ पाठवणार आहेत, समजून जाईल लोकांना.
भाऊ, आपला एक व्हिडिओ आता समोर आला आहे की मशाल चिन्ह लोकांना माहीत नाही आहे, खेड्यापाड्यापर्यंत आतापर्यंत गेलं नाही, असा आपला एक व्हिडिओ विरोधकांकडून व्हायरल केला जातो आहे. हा नेमका प्रकार काय आहे?
बरोबर आहे, मशाल चिन्ह हे मागच्या वर्षी मिळालेलं आहे, म्हणून त्याला अनेक ठिकाणापर्यंत पोहोचायला थोडासा वेळ लागला, परंतु आता सर्व ठिकाणी पोहोचलेलं आहे. कारण मोठमोठ्या सभाही झाल्या, कार्यकर्त्यांच्या प्रचार फेऱ्याही झाल्या, चिन्हाचं वाटपही झालं, घरोघरी जाऊन डमीही वाटल्या गेल्या. आता काही तो प्रश्न राहिला नाही. ज्यावेळेस होता त्यावेळेस आम्ही जे असतं ती वस्तुस्थिती मांडत असतो. खोटं बोलून रेटून नेऊन कुठंतरी मतदारांना भुलवणं हा धंदा माझ्या रक्तामध्येच नाही.